सावल्या नात्यांच्या. पुण्यातल्या एका साध्या मध्यमवर्गीय कुटुंबात स्मिता आणि तिचा नवरा राजीव राहत होते. राजीव एक बँकेत काम करणारा अधिकारी होता. घर व्यवस्थित, संसार स्थिर आणि वरकरणी सुखी. पण स्मिताच्या मनात मात्र कायम एक पोकळी होती. राजीव कामात इतका व्यस्त असायचा की घराकडे, स्मिताकडे लक्ष द्यायला वेळच उरत नसे. ऑफिसमधून घरी आल्यावर तो थकलेला असायचा, टीव्हीसमोर बसायचा किंवा मोबाईलमध्ये गुंतून जायचा. स्मिता मात्र भावनिकदृष्ट्या एकटी पडत होती. तिला नवऱ्याशी बोलावंसं वाटायचं, पण राजीव म्हणायचा, "अगं, उद्या मीटिंग आहे, मला झोपू दे." हळूहळू स्मिताला जाणवू लागलं की तिचं लग्न हे फक्त एक जबाबदारीचं नातं उरलं आहे. एका दिवशी स्मिताची जुनी मैत्रीण तिला एका सांस्कृतिक कार्यक्रमाला घेऊन गेली. तिथे तिची भेट अमोल नावाच्या एका तरुण लेखकासोबत झाली. अमोलचा स्वभाव मोकळा, बोलका, संवेदनशील होता. त्याने स्मिताशी काही मिनिटं संवाद साधला, पण त्या काही मिनिटांनी तिच्या मनात नवी ठिणगी पेटवली. अमोल म्हणाला, "तुमच्या डोळ्यांत एक वेगळीच खोली आहे, जणू काही तुम्ही खूप काही सांगू इच्छिता, पण शब्द नाहीत." स्मिता दचकल्यासारखी झाली. राजीवने कधीच असं तिच्याकडे पाहिलं नव्हतं. त्या दिवसापासून स्मिता आणि अमोलची भेट वाढू लागली. कधी फोनवर तासन तास गप्पा, कधी चहाच्या टपरीवर भेट, कधी अचानक एखाद्या कॅफेमध्ये लपूनछपून संवाद. अमोलच्या संवेदनशील स्वभावाने स्मिताच्या मनात हरवलेलं उबदारपण परत मिळालं. सुरुवातीला फक्त मैत्री म्हणून झालेली ओळख हळूहळू भावनिक जवळीक बनली. एका पावसाळी संध्याकाळी अमोलने स्मिताला आपल्याकडे बोलावलं. बाहेर पाऊस कोसळत होता, आत दोघं एकटे. अमोलने हलक्या आवाजात विचारलं, "स्मिता, तुला कधी वाटलं नाही का की आयुष्याने तुला अपूर्ण ठेवलं आहे?" स्मिताच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती म्हणाली, "हो, मी संसार करते, पण कुणीतरी मला खरं ऐकून घ्यावं, मला समजून घ्यावं, असं कायम वाटतं." अमोलने तिचा हात धरला. त्या क्षणी त्यांच्या नजरा भिडल्या आणि सीमा तुटली. त्या रात्री त्यांनी समाजाच्या नियमांच्या पलीकडे जाऊन एक नातं अनुभवलं. दुसऱ्या दिवशी स्मिता खूप हादरली होती. तिला अपराधी वाटत होतं, मी नवऱ्याचा विश्वासघात केला. मी चुकीचं केलं. पण जेव्हा अमोलचा फोन आला, त्याने प्रेमळ शब्दांत विचारलं, "कशी आहेस तू?" तेव्हा तिचं मन पुन्हा वितळलं. हे नातं काही दिवसांत गहिरं झालं. स्मिताला जे प्रेम, जिव्हाळा, आपलेपण हवं होतं, ते अमोल देत होता. पण प्रत्येक वेळेला अमोलकडे जाऊन आल्यावर घरी परतताना तिच्या मनावर अपराधीपणाचा डोंगर वाढत होता. राजीव मात्र अजूनही काहीच जाणून नव्हता. तो आपल्या कामातच गढलेला होता. काळ लोटला. एक दिवस अचानक राजीवला स्मिताच्या मोबाईलवर अमोलचे काही मेसेज दिसले. ते शब्द वाचताच राजीवचा विश्वास तुटला. त्याने स्मिताला प्रश्न केला, "स्मिता, हे काय आहे? तू माझ्या पाठीमागे काय करत आहेस?" स्मिता घाबरली. सुरुवातीला ती नाकारत होती, पण राजीवच्या नजरेतला संताप, दुःख पाहून शेवटी ती ढसाढसा रडली आणि सगळं कबूल केलं. राजीव काही काळ शांत बसला. मग म्हणाला, "मी तुझ्यासाठी एवढं करतो आणि तू मला असं उत्तर दिलंस? मी तुला दोष देतोय, पण कदाचित चूक माझीही आहे. मी तुला वेळच दिला नाही, पण याचा अर्थ असा नाही की तू दुसऱ्याच्या मिठीत सुख शोधावंस."
त्या रात्री घरात दोघांमध्ये फार मोठा वाद झाला. पण दुसऱ्या दिवशी राजीव शांतपणे म्हणाला, तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर अमोलशी नातं संपवावं लागेल. नाहीतर हा संसार इथेच संपेल. स्मिताच्या मनात दोन वेगवेगळे रस्ते उभे राहिले. एकीकडे अमोलचं खरं पण समाजविरोधी नातं, तर दुसरीकडे नवरा आणि संसार. अमोल म्हणत होता, स्मिता, मी तुझ्यावर खरं प्रेम करतो. चल, आपण समाजाची पर्वा न करता एकत्र जगूया. तर राजीव म्हणत होता, तू माझ्या आयुष्याची अर्धांगिनी आहेस. तू नातं वाचवायचं ठरवलंस तर मी तुझा हात धरून उभा आहे. शेवटी स्मिताने निर्णय घेतला. तिने अमोलशी नातं तोडलं. डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण ती म्हणाली, अमोल, तू मला जिव्हाळा दिलास, पण माझा संसार उद्ध्वस्त करून मी सुखी होऊ शकत नाही. मला माझ्या चुकांचं प्रायश्चित्त करायचं आहे. अमोल खूप रडला, पण त्याला माहीत होतं की हेच योग्य आहे. पुढची वर्ष स्मिता शांत राहिली. तिने नवऱ्याला, संसाराला पूर्णपणे स्वतःला वाहून घेतलं. अपराधीपणाची जखम होतीच, पण राजीवच्या समजुतीने, संयमाने ती हळूहळू भरून निघत गेली. वृद्धावस्थेत स्मिता एक गोष्ट मान्य करायची. अनैतिक नातं कधीच सुखाचं ठरत नाही. ते क्षणभराचं मोहक स्वप्न असतं, पण त्यानंतर उरतात त्या फक्त जखमा. खरं सुख हे नातं टिकवण्यात, समजून घेण्यात आणि चुका सुधारण्यात आहे. स्मिताने अमोलशी नातं तोडलं होतं. पण नातं तोडणं म्हणजे त्या आठवणी मिटवणं नव्हे. अमोलसोबत घालवलेले क्षण, त्याची शब्दम, त्याचा हात धरून मिळालेली जवळीक, हे सगळं स्मिताच्या मनात खोलवर कोरलं गेलं होतं. ती घरकाम करत असली, नवऱ्याशी बोलत असली, तरी मनात अधूनमधून अमोलचा चेहरा चमकून जायचा. मग तिला अपराधी वाटायचं, मी पुन्हा चुकतेय का? मी नातं तोडलं, पण मन मात्र अजूनही त्याच्याकडे धावतंय. राजीवने मात्र ठाम निर्णय घेतला होता. पत्नी परत घरी आली आहे, पण तिच्या मनातला अविश्वास, एकटेपणा संपवणं आवश्यक आहे. तो आता बदलू लागला. ऑफिसमधून वेळेवर घरी येऊ लागला. स्मितासोबत बसून चहा घ्यायला लागला. रात्री झोपण्यापूर्वी तिच्याशी गप्पा मारू लागला. एकदा म्हणाला, स्मिता, मी कबूल करतो की मी तुला वेळ दिला नाही. पण आतापासून आपण पुन्हा सुरुवात करू. मला माझी बायको हरवायची नाही. स्मिताच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला उमगलं की राजीव खरंच प्रयत्न करत आहे. पण तरीही तिच्या मनातलं पोकळपण पूर्ण भरलं नव्हतं. अमोलने सुरुवातीला स्मिताला मेसेज, फोन करणं थांबवलं होतं. पण काही महिन्यांनी एके दिवशी अचानक त्याचा मेसेज आला, तुझी खूप आठवण येते. तू खरंच सुखी आहेस का? स्मिताचं मन ढळलं. तिला पुन्हा अपराधी वाटलं, पण त्या शब्दांनी तिच्या जुन्या जखमा कुरवाळल्या. तिने उत्तर दिलं नाही, पण मेसेज डिलीटही केला नाही. रोज मोबाईल हातात घेताना तो मेसेज पुन्हा पुन्हा डोळ्यांसमोर यायचा. एकदा असं झालं की स्मिता आणि अमोलला एकत्र पाहिलेलं जुनं ओळखीचं जोडपं बाजारात भेटलं. त्या जोडप्याने गावोगावी बोलून अफवा पसरवल्या, स्मिता अजूनही त्या लेखकाला भेटते म्हणे.
ही गोष्ट राजीवच्या कानावर आली. त्याने स्मिताला विचारलं, तू खरंच अजूनही त्याला भेटतेस का? स्मिता थरथरली. तिने सत्य सांगितलं, मी त्याला भेटले नाही, पण त्याचा मेसेज आला होता. मी उत्तर दिलं नाही, पण हो, मी डिलीटही केला नाही. राजीव काही काळ गप्प राहिला. मग तो खूप थकलेल्या आवाजात म्हणाला, स्मिता, तू माझ्यासोबत राहायचं ठरवलंस ना? मग या सावल्यांना संपवलं पाहिजे. नाहीतर आपलं नातं जगू शकणार नाही. स्मिताने मान डोलवली, पण आतून ती पुन्हा तुटली होती. रात्री ती देवाजवळ बसली. हात जोडून रडत म्हणाली, देवा, मला सामर्थ्य दे. मी पुन्हा चुकीच्या मार्गावर जाऊ नये. मी माझं आयुष्य गोंधळलंय, पण आता संसार वाचवायचा आहे. मला माझं मन शांत कर. तिच्या डोळ्यांतून अख्खं मन रिकामं होत होतं. अपराधीपणा आणि मोह यांचा संघर्ष अजूनही सुरू होता. थोड्याच दिवसांनी अमोलने अचानक स्मिताला भेटायला बोलावलं. तो म्हणाला, स्मिता, एकदा तरी भेट. मला तुझ्याशी शेवटचं बोलायचं आहे. नंतर मी कायमचा तुझ्या आयुष्यातून निघून जाईन. स्मिताच्या मनात वादळ उठलं. तिला जायचं का न जायचं, हा सर्वात मोठा प्रश्न होता. अमोलचा मेसेज स्मिताच्या मनाला हादरा देऊन गेला. एकदा तरी भेट, नंतर कायमचा नाहीसा होईन. हे शब्द तिच्या हृदयाला टोचत होते. ती संपूर्ण रात्र डोळे मिटून झोपू शकली नाही. एका बाजूला राजीवचा विश्वास, संसार, मुलांचं भवितव्य आणि दुसऱ्या बाजूला अमोलची ओढ, त्याचे संवेदनशील शब्द आणि त्या आठवणी. दुसऱ्या दिवशी सकाळी ती देवघरात बसली होती. डोळ्यांतून अश्रू वाहत होते. ती स्वतःशीच म्हणाली, जर मी त्याला भेटले नाही तर कदाचित माझ्या मनात ही अपूर्णता आयुष्यभर राहील. आणि जर भेटले तर पुन्हा माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. शेवटी तिने ठरवलं, मी जाईन, पण फक्त त्याला शेवटचं सांगायला की आता आपण संपलो. त्या संध्याकाळी ती अमोलला शहराच्या एका कॅफेमध्ये भेटली. अमोल तिला पाहताच थोडा थबकला. त्याच्या डोळ्यांत अजूनही तीच तळमळ होती. स्मिता, मला अजूनही विश्वास बसत नाही की तू माझी नाहीस. तू गेलीस आणि मी जगायचं कारण हरवलो. स्मिता शांतपणे त्याच्यासमोर बसली. तिने खोल श्वास घेतला आणि म्हणाली, अमोल, मी तुला खूप मानलं. पण हे नातं चूक होतं. मला परतायचं आहे. राजीव माझ्यासाठी उभा राहिला, माझ्या चुका माफ केल्या. मी आता पुन्हा मागे वळून पाहू शकत नाही. अमोलच्या डोळ्यांतून पाणी आलं. तो म्हणाला, तुला माहीत आहे का, मी तुझ्यासोबतचं आयुष्य स्वप्नात उभं केलं होतं? पण तुझ्या निर्णयाचा मी आदर करतो. तू सुखी राहा, स्मिता, मी तुझ्या आठवणीत जगेन. त्या क्षणी स्मिताने त्याचा हात धरला आणि अलगद सोडला. ते नातं खरंच संपलं होतं. स्मिता कॅफेतून बाहेर पडली तेव्हा तिच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. पण आतून तिला एक वेगळीच शांतता मिळाली होती. आता मी कधीही मागे वळून पाहणार नाही. घरी पोचल्यावर राजीव दारात उभा होता. त्याने तिच्या डोळ्यांत पाहिलं. जणू काही त्याला सगळं समजलं होतं. पण त्याने काही विचारलं नाही. फक्त तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, चल, जेवायला बस. त्या एका वाक्यात स्मिताला जाणवलं की तिचा संसार अजून जिवंत आहे. काही दिवसांनी समाजातल्या काही लोकांनी पुन्हा टोमणे मारायला सुरुवात केली. स्मिता अमोलला अजून भेटते म्हणे, अशा अफवा उठल्या. पण यावेळी स्मिता खचली नाही. ती सरळ म्हणाली, हो, मी एकदा भेटले होते, त्याला कायमचं निरोप द्यायला. आता तो माझ्या आयुष्यात नाही.
लोक गप्प झाले, कारण तिच्या डोळ्यांत खरंच आत्मविश्वास होता. हळूहळू स्मिताचं आणि राजीवचं नातं पुन्हा स्थिर झालं. राजीव तिच्यावर पुन्हा विश्वास ठेवायला लागला, तर स्मिता स्वतःला त्याच्या संसारात पूर्णपणे झोकून देऊ लागली. तिला उमगलं होतं, अनैतिक संबंध हा क्षणिक मोह असतो. तो सुरुवातीला गोड वाटतो, पण शेवटी तो आयुष्यभराची जखम ठरतो. काळ सरकत गेला. राजीव आणि स्मिता वृद्ध झाले. मुलं शिकली, स्थिर झाली, आपापल्या संसारात रमली. आता घरात फक्त दोघंच उरले होते. संध्याकाळी अंगणात बसून स्मिता आकाशाकडे पाहत असे. सूर्य मावळताना तिच्या मनात जुन्या आठवणींच्या सावल्या उभ्या राहत. अमोलचा चेहरा, त्याचं आपुलकीचं हसू, त्याचे शब्द आणि सोबतच राजीवची शांतता, त्याचा संयम, त्याची क्षमा. एकदा रात्री झोपण्याआधी स्मिता हळू आवाजात राजीवला म्हणाली, राजीव, मी आयुष्यभर तुझ्यावर अन्याय केला. माझ्या एका चुकीमुळे तुला किती अपमान सहन करावा लागला. पण तू मला कधी सोडलंच नाहीस. राजीवने तिचा हात धरला आणि म्हणाला, स्मिता, माणूस चुकतो, पण खरी ताकद त्यात असते की तो चूक मान्य करून बदलतो. तू बदललीस, म्हणून आपला संसार टिकला. मी तुला सोडलं असतं तर आपली मुलंही तुटली असती. मला फक्त एवढंच आनंद आहे की तू आज माझ्यासोबत आहेस. स्मिताच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पण यावेळी ते अपराधीपणाचे नव्हते, तर कृतज्ञतेचे होते. एकदा सगळं कुटुंब घरी जमलं होतं. त्यावेळी स्मिताने धैर्याने आपल्या मुलांशी संवाद साधला. ती म्हणाली, बाळांनो, आयुष्य कधी कधी आपल्या अपेक्षेप्रमाणे चालत नाही. मी एकदा चुकीच्या मार्गावर गेले होते. पण तुमच्या बाबांनी मला माफ केलं, साथ दिली, म्हणून मी परत उभी राहिले. तुम्ही आयुष्यात कधीही एकटेपणामुळे किंवा भावनिक ओढीत चुकीचं पाऊल उचलू नका. नातं टिकवणं हेच खरं धैर्य आहे. मुलांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी आईचा हात धरून वचन दिलं, आम्ही कधीही असं करणार नाही. त्या क्षणी स्मिताच्या मनावरचं वर्षानुवर्षांचं ओझं हलकं झालं. काही महिन्यांनी स्मिता आजारी पडली. तिला कळलं की आता तिचं आयुष्य संपत आलं आहे. शेवटच्या क्षणी ती राजीवचा हात धरून म्हणाली, तू मला आयुष्यभर माफ केलंस, साथ दिलीस, म्हणून मी माझ्या चुकांसोबतही जगू शकले. आता मला शांतपणे डोळे मिटता येतील. राजीवच्या डोळ्यांतूनही अश्रू वाहत होते, पण त्याने हसतच तिचा हात घट्ट धरून ठेवला. स्मिताच्या चेहऱ्यावर शेवटी अपराधीपणाची छटा नव्हती, तर समाधानाचं हसू होतं, जणू तिने स्वतःलाही माफ केलं होतं. अनैतिक संबंध क्षणभराचं आकर्षण देतात, पण त्याचा डाग आयुष्यभर राहतो. नातं टिकवण्यासाठी फक्त प्रेमच नाही, तर विश्वास, संयम आणि माफ करण्याची ताकदही लागते.